जय जय गुरुदेव दत्त. आजचा विषय खूप वेगळा आहे, खूप खोल आहे आणि आजच्या काळात खूप गरजेचा आहे. Shakambhari Pournima. आपण देवीची पूजा करतो, पण कधी विचार केला आहे का, देवी भूक लागल्यावर काय देते? संपत्ती, सोनं की थेट अन्न? आज आपण जाणून घेणार आहोत, Shakambhari Devi कोण आहे, Shakambhari Pournima का साजरी केली जाते, या दिवसाचा आध्यात्मिक अर्थ काय आहे आणि आजच्या आधुनिक जीवनात याचं महत्त्व काय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक असा दृष्टिकोन सांगणार आहे जो ऐकल्यावर शाकाहार, अन्न आणि निसर्गाकडे पाहण्याची दृष्टीच बदलू शकते. Shakambhari Devi म्हणजे आदिशक्तीचाच एक रूप. शाक म्हणजे भाजीपाला, पालेभाज्या, धान्य, मुळं, फळं आणि भरी म्हणजे जगाला भरून टाकणारी, पोषण करणारी. म्हणजेच जी देवी संपूर्ण सृष्टीला अन्न देऊन जगवते ती म्हणजे शाकंभरी. पुराणांमध्ये सांगितलं आहे की एकदा पृथ्वीवर भयंकर दुष्काळ पडला. पाणी नाही, धान्य नाही, वनस्पती नाहीत. लोक मरायला लागले. तपस्वी, ऋषी, सामान्य माणूस सगळेच हतबल झाले. तेव्हा देवांनी आदिशक्तीची प्रार्थना केली आणि देवी प्रगट झाली शाकंभरी रूपात. देवीच्या शरीरातून भाजीपाला, फळं, धान्य, औषधी वनस्पती उत्पन्न झाल्या. देवी स्वतः अन्न बनली. हा संदेश खूप खोल आहे मित्रांनो. देवळात बसलेली देवी नव्हे, तर थेट शेतात उगवणारी देवी. Shakambhari Pournima पौष किंवा माघ महिन्यात येणारी पौर्णिमा आहे. प्रदेशानुसार थोडा फरक असतो. ही पौर्णिमा म्हणजे शाकंभरी नवरात्राचा समारोप. या काळात देवीला शाकाहारी नैवेद्य अर्पण केला जातो. काही ठिकाणी फक्त भाजीवर आधारित उपवास केला जातो. अन्नदानाला विशेष महत्त्व असतं. ही पौर्णिमा आपल्याला सांगते, अन्न म्हणजे केवळ पदार्थ नाही, तेच परमेश्वराचं प्रत्यक्ष रूप आहे. आज अनेक जण विचारतात, देवाने प्राणी दिले मग खायचेच नाही का? Shakambhari Devi याचं उत्तर देते. देवी सांगते, जगण्यासाठी हिंसा गरजेची नाही, निसर्ग स्वतः अन्न देतो. शाकाहार म्हणजे केवळ आहार नाही मित्रांनो, तो एक संवेदनशील विचार आहे, जिथे करुणा आहे, जिथे संयम आहे, जिथे कृतज्ञता आहे. Shakambhari Devi आपल्याला शिकवते, अन्न वाया घालवू नका, अन्नावर अहंकार ठेवू नका, अन्न देणाऱ्याचा अपमान करू नका, म्हणजे शेतकरी. आज आपण फूड व्लॉग पाहतो, पण फूड रिस्पेक्ट विसरत चाललो आहोत. आज अन्न वाया जातं, पाणी वाया जातं, रासायनिक शेती वाढते. शाकंभरी देवीचा संदेश आहे, निसर्गाशी भांडू नका, निसर्गाशी जुळवून घ्या. स्थानिक अन्न खा, हंगामी भाज्या खा, गरजेपुरतंच खा. देवी आपल्याला डाएट नव्हे तर संतुलन शिकवते.
Shakambhari Pournima कशी साजरी करावी? घरी साध्या पद्धतीने. कांदा लसूण न वापरता भाजी, पोळी, भात, वरण, फळं किंवा पालेभाजी. देवीचं नाव घ्या, ओम देवी शाकांभरिये नमः, आणि मनात म्हणा, हे अन्न मला मिळालं कारण कुणीतरी मेहनत केली. हेच खरं पूजन आहे. मित्रांनो, Shakambhari Devi आपल्याला शिकवते, भक्ती म्हणजे उपवास नव्हे, दिखावा नव्हे, फक्त पूजा नव्हे. भक्ती म्हणजे कृतज्ञता. अन्न मिळालं, कृतज्ञ व्हा. पाणी मिळालं, कृतज्ञ व्हा. निसर्ग मिळाला, कृतज्ञ व्हा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही विचार करायला लावला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि सोपी आस्थाला सबस्क्राईब करा, कारण इथे आस्था आहे, पण सोपी आणि अर्थपूर्ण. जय जय गुरुदेवदत्त.